बाबूल.
बाबूल.
बाबूल सिनेमा मला रवी चोप्राजीने बोलवलं. म्हटलं, विजय, दो सीन है, करेगा? रवि जी, आपको मैं ना कैसे बोल सकता हूँ? बोलूँ, पर दो सीन मैं नहीं करूँगा, मैं करूँगा. हाँ, उसमें एक सीन बच्चन साहब से, अरे मैं करूँगा. एक सीन बच्चन साहब के साथ है ना, मैं कुछ भी करूँगा, कुछ भी.
<chuckles>
आणि मी केलं. आणि असं एक सीन होता की सलमान, राणी मुखर्जीचे आहेत, नंतर बच्चन साहेब जात आहेत आणि त्याच्यामुळे नंतर मी जातो.
हं. हं.
तर ते त्यांचे चालू केलं चालू. मतलब सर, मेरा ख्वाब पूरा हुआ, मैं आपके साथ काम कर रहा हूँ. त्यांनी माझ्याकडे बघितलं, अच्छा, मेरा भी ख्वाब पूरा हुआ.
<laughs>
<laughs> क्या, मेरा भी ख्वाब पूरा हुआ. असं तो मूडमध्ये असलं काय काही होतं. आता ह्यांचं ख्वाब कुठलं पूर्ण झालं माझ्यावर काम करून, पण होते मूडमध्ये होते त्यावेळी एवढंच.
<laughs> हं, हं.
पण तो माणूस त्याचं लायटिंग चालू होतं, कमीत कमी 1.5 का 2 तास लायटिंग चालू होतं. ते सेटवर बसून ते खुर्ची, आणि त्यावेळी असे स्मार्टफोन नाही, साधे फोन त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात जरासे ते घेऊन ते बस आणि असे 5-6 फुटावर ते बसले होते आणि ते मागे मी बसलो होतो.
हं. हां, हां.
मी फक्त बच्चन साहेबांना बघत होतो, फक्त बच्चन साहेबांना. शॉट रेडी झालं सगळं, बरं बाकीचे येत आहेत, मग आएंगे फिर उठेंगे, शॉट रेडी एवढं म्हटल्यानंतर तो माणूस उठला आणि जाऊन उभा राहिला. त्याच्यानंतर सगळे 15-20 मिनिटांनी सगळे आले. हा म्हणून उभा, म्हणजे लोक येऊन देतो, मी येतो ना, मी इथेच बसलो आहे.
हं.
आपण काय म्हणतो, मी इथेच बसलो आहे, तो येऊन दे, तो येऊन दे, मी येतो ना, मला किती वेळ लागणार आहे, काही संबंध नाही.
बरोबर.
बरं असं एक दिवस नाही, मी 3 दिवस काम केलं त्यांच्याबरोबर.
हं, हं.
3 दिवस, 3 दिवस शॉट रेडी म्हटलं का तो माणूस जाऊन उभा राहायचा. आणि त्या सीनला सगळे होते, सगळे म्हणजे सगळे, सलमान, राणी मुखर्जी, बच्चन साहेब, शरद सक्सेना, अवतार गिल, राजपाल यादव,
हं, हं.
vijay patkar, Sarika, John Abraham आणि कोण आहेत हे 9 मला आठवत आहेत, हेमा मालिनी, एवढे सगळे होते आर्टिस्ट. वो आने दो ना, आपल्याकडे कसं असतं, अरे थांब तू येऊन दे ना, हा येतो ना मी सेटवर, शॉट रेडी. तो आपला मागे येऊन बघत होतो, काही संबंध नाही,
पण सगळ्यांना स्माईल देतात ते.
सगळ्यांनाच बाहेर, सगळ्यांनाच बाहेर. फक्त दुपारी त्यांचा ब्रेक असतो, अदरवाईज सेटवर तो माणूस फार व्हॅनिटीत कमी येतो, फक्त ब्रेकला म्हणे येतो, अदरवाईज सेटवर बसलेला आहे.
काय बच्चन यार, लास्ट वर्ड, इंडस्ट्रीतला लास्ट वर्ड आहे अमिताभ बच्चन. म्हणजे सिनियर सिनियर लोक आहेत ते पण बघा त्यांच्याविषयी काय बोलतात, बघितले डोळ्याने मी यार. काय म्हणजे स्क्रिप्ट घेऊन वाचणं बच्चन आहे. पण आमच्याकडे मराठीत पाठवलं सीन जरा आम्ही, हा माणूस मोठा सीन असेल तर म्हणे आदल्या दिवशी मागून घेतात ते, सेटवर नाही, आदल्या दिवशी.
हं. नाही.
तो हा मी किस्सा ऐकलेला आहे दिवारचा, हो ना, आज खुश तो बहुत होगे तुम.
हं, हं.
तो म्हणे सीन दिला त्यांनी सकाळी, त्यांनी म्हणे यशजीने सांगितलं की मैं जब प्रिपेअर हो जाऊंगा तब मैं आपको बोलूंगा.
हं. ओह!
मग तो सीन डे आहे नाईट करायचे वगैरे काही संबंध नाही, मैं तयार हो तब मैं बताऊंगा.
हं. अ?
तो माणूस संध्याकाळी 7 वाजता तयार झाला विथ डायलॉग, आणि म्हणे ते 8 साडेआठ शूटिंग चालू झालं आणि 10 साडेदहाला संपलं होतं. सकाळपासून झालं, डे सीन होता तो, तो नाईट झाला असं मी ऐकीव आहे. पण त्या मागचं प्रिपरेशन बघ ना,
परफेक्ट प्रिपेअर झाल्याशिवाय ते कॅमेराला सामना करत नाही.
अख्खा दिवस
हं. मेहनत.
मग कट करेंगे, यहाँ से लेंगे वहाँ से लेंगे.
तसं नाही.
बरं असं नाही की तो माणूस जुना आहे आता, अरे तो आता पिंगमध्ये पण तेच करतो. पिंग नावाचा सिनेमा, त्यात क्लायमॅक्सला जवळजवळ 15-16 पानाची ती सरोडकी आहे त्यांची
हो. केस.
केस, ती क्लायमॅक्सला ती कंटिन्युअस.
ती कंटिन्यू तो Court drama.
काय माणूस, काय कॅपॅसिटी आणि काय अमिताभ बच्चन नाव नाही, एवढी प्रिपरेशन यार.
हं, हं.
आणि अशा माणसांबरोबर थोडं का होईना त्यांच्याबरोबर मला मिळालं नशीब, देवाचं नशीब बाबा, देवाचे आशीर्वाद आणि माझं नशीब.
काम करायला हं, हं. <chuckles> बरोबर. धमाल आता धमाल पण येतोय, 4 येतोय आणि धमाल चित्रपट म्हणजे असं यायच्या आधी असं वाटलेलं की किती कमाल करेल.
धमाल 4
पण त्याने जी कमाल केली की त्याची सीरीज आता हेच एक पार्टच येत गेले, येत गेले, आता चौथा पार्ट येतोय.
पार्ट चौथा येतोय.
त्यामुळे मला तुम्हाला धमालचे किस्से काही आठवणीतले आहेत का जे तुम्हाला इथे 1-2 सांगायचे आहेत किंवा कारण आता येतोय चौथा भाग.
धमाल मग किस्से किस्से आता काय पूर्ण धमाल धमाल.
कारण ते धमालच आहे पूर्ण त्याच्यामध्ये सीन, प्रत्येक सीन त्याच्यामध्ये हसवतो तुम्हाला.
हो, आम्ही एक वेगळं आहे, म्हणजे एक बोट वगैरे आहे. आम्ही पायरेट्स दाखवलं आहे, रवी किशन आणि मी पायरेट्स, त्यामुळे वेगळं जरा गमती आहे.
आत्ताच्या ह्याच्यात? हं. ओह!
तिथून फाईट्स वगैरे, क्लायमॅक्सची फाईट, बोटवर ब्लास्ट वगैरे, तर वेगळं एक सेटअप आहे, वेगळं आहे. आणि त्यात ती सगळी गँग आहे. तर त्यात आमचा अजय देवगण बरोबर होते, बाकीचे लोक नव्हते आमच्याबरोबर. अजय देवगण, उपेंद्र आणि मी आपला, मी रवी किशन हे आर्टिस्ट होते आणि बाकी सगळे आमचे फंटर दाखवले आहेत.
हं. हं, हं, हं.
मी VFX म्हणेन मी, VFX आहे ते अंधेरीमध्ये एक स्टुडिओ आहे, तिथे अख्खी बोट उभी केली होती.
हं.
आता अख्खा समुद्र तो क्रिएट करणार आहे, अख्खा समुद्र, it's a moving, ती अख्खी बोट ही मुव्हिंग.
हो.
ह्या लेवलचं मी तसं पहिल्यांदा काम करतोय,
वाह! काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे धमाल 4 मध्ये.
पहिल्यांदा करतोय वेगळं. तो शॉट, एक शॉट शूट जर 4 ते 5 कॅमेरे होते, म्हणजे ड्रोनपासून जिमीपासून आतमध्ये लावले होते ते वेगळे वेगळे. ते बघताना काय दिसणार आहे ग, काय दिसणार आहे बघताना. काय एक वेगळं बॅकग्राऊंड असेल ना, एक वेगळं ते प्रोसिनियम असेल तर ॲक्टर पण वेगळे दिसायला लागतात, कॅरेक्टर वेगळे दिसायला लागतात.
हं.
त्याचा गेटअप आहे ना मीच केला.
हो.
हां, म्हणजे एक डाग पडलेला, भोळ्या जॉईंट आहेत आणि काय काय मी केलं आणि मी गेलो इंदुजींसमोर.
हां. हां, हां, हां.
इंदुजी चलेगा, बेस्ट, चल.
<laughs>
सोचते काय ये क्या किया कैसे, काय नाही, जरा बघितलं, सुपर, चल, इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग. त्यानंतर त्यांनी 2 दिवसांनी पण सांगितलं, मी 10 दिवस शूटिंग केलं, हे तर दात का अच्छा किया है तुमने, हे ते ब्लॅक केलं आहे, दात पडल्या पडका वाटतो दात तो.
<laughs> हां, हां.
अच्छा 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 लग रहा है कैरेक्टर, अच्छा गुड गुड.
<laughs>
जर थिएटर नाटक किया है ना, बहुत नाटक किया है, उसका है सभी है.
हम्म.
मी ते उचलबांगडी नावाचं नाटक करायचो, खूप वेळ असायचं ना.
हं.
मी जयवंतला मी रोज हे करायचो, गेट असा व्रण, त्याला असे टाकी, मग मिशा, मग त्याला असं, आणि जायचं लक्ष फुटायचा.
हं, हं.
आता आज काय आले ते घेऊन बघूया, लक्ष भेटूया ते एंट्रीला.
<laughs> laxmikant berde. <chuckles>
ह्या अशा गमती वेळ, मी काय वेळ नुसतं नाही बोलू शकत नाही, काहीतरी करा, काहीतरी काहीतरी करा, काहीतरी करा.
हं. काहीतरी. हं.
त्या सगळ्या वो किया, इसका नतीजा ये हम कर रहे कुछ.
बरोबर. गोलमाल पण येतोय आता.
गोलमाल 5
काय नवीन असणार आहे गोलमालमध्ये? रिव्हील न करता काही काय स्पेशल काय म्हणजे आम्हाला मिळणार आहे?
कसं काय, अरे हे टापूवरचं सगळं काहीतरी एक आहे, एक टापू, एक बेट आहे, त्यावर गंमत जम्मत आहे.
हं, हं. बेट. वॉव! काहीतरी वेगळं. दरवेळेला रोहित शेट्टी कुठेतरी वेगळीकडे घेऊन जातो.
आणि धमाल
सफर घडवून आणतो लोकांना.
तो म्हणजे एक बाजूला मारिया सिनेमा, मारिया राकेश मारियांवर सिनेमा करता येतो,
हं. हो. हं.
आणि मीन वाईल सायमल्टेनियसली, मीन वाईल ना सायमल्टेनियसली गोलमालचं स्क्रिप्टिंग चालू होतं. मी जर रीडिंगला गेलो होतो तेव्हा मी बोललो, काय माणूस आहे राकेश मारिया, चा सब्जेक्ट काय आणि गोलमाल 5चा सब्जेक्ट काय, सायमल्टेनियसली.
हं. वेगळाच. बरोबर.
तो म्हणतो आम्ही हैराण झालो, चलो अभी मारिया हो गया ना, चलो अभी हम थोड़ा गोलमाल का काम करते हैं. वो स्विच ऑन स्विच ऑफ, आम्हाला तर म्हणते ती विधी म्हणून आहे रायटर, ती म्हणते आम्हाला त्यात यायला 15-20 मिनटं लागायची.
हं, हं, हं.
कोणत्या सिनेमा आते आते जरा कॉफी पिके आते, अजून बाहेर जाऊन आम्ही थोडे बाहेर जाऊन यायचो आतमध्ये. हा म्हणून चल चल वो क्या है, इतका प्रिपेअर्ड तो. पण त्याला बाकी काही नाही ना, फक्त काम त्याला येतं.
हं.
त्याला फक्त काम, त्याला एक्सरसाइज आणि छान जेवण. स्वतः खातो, लोकांनाही देतो. मीच नाही, मीच माझंच,
नाही. हं.
तुम्ही खा छान. तर तीन गोष्टी त्याला, फक्त काम, व्यायाम आणि खाणं. दुसरं तो ह्या म्हणजे आपण पोचला ना बाबा.
बरोबर, बरोबर. बरं
मी तर बघितलं ऑल the बेस्टपासून बघतोय मी. आता हा गोलमाल 5 मी करेन, 7वा सिनेमा मी करेन विजय शेट्टी बरोबर.
हं. तुमचं बॉन्डिंग एकदम खास आहे.
नाही, त्याचं मोठेपण आहे.
म्हणजे तो आणि तो म्हणजे पण लक्षात राहणं हे त्याच्यासाठी तुमचं बॉन्ड असावं लागतं काहीतरी.
हो हो नाही, तरी तरी मी हो बरोबर,
ते कशा वेगवेगळ्या माध्यमातून असू शकतं ते. त्याला ते कनेक्शन वेगळं वाटत असेल त्याच्या दृष्टीने, की काय आहे विजय पाटकरांशी कनेक्शन आपलं, की आपल्याला त्यांना बोलावं असं वाटतंय. ते असेल. मग तुमची ॲक्टिंग म्हणा, तुमचं माणूसपण म्हणा.
तेच म्हटलं ना की आपली एक स्पेसिफिक आपल्याकडे काय आहे ते आपलं एक फोटो तयार करणं, त्याला आपल्याला का घ्यावंसं वाटतंय, त्या माणसाला आपल्याला का बोलवावंसं वाटतंय, तर आपलं एक तयारी करून ठेवणं की बाबा एक माझ्याकडे वेगळेपण हे आहे.
बरोबर. हं. बरोबर.
तर किती ॲक्टर आहेत का, मीच vijay patkar एक मोठा नट नाही आहे, माझ्यापेक्षा चांगले ॲक्टर आहेत हिंदीत म्हणा वगैरे आहेत,
बरोबर. हं.
पण नाही नाही म्हणजे इंद्रकुमार नहीं नहीं वो पागल ही चाहिए मेरे को, vijay patkar ही चाहिए वो नहीं नहीं नहीं, नहीं वो का वाटतं बाहेर अजूनही मग प्रयत्न चालू आहे.
हं. <chuckles>
म्हणून मी मगापासून एकच सांगेन सगळ्यांना, इमानदारी,
इमानदारी.
प्रामाणिक, कामाप्रती.
कामाप्रती आणि इतरांप्रती <chuckles> सगळ्यांप्रती.
तुम्ही बाकी काही करत आहात संपलं काय, तुम्ही काय कोण कोणाला माहीत नसतं, तिथे कामाचे इमानदारी.
कामाप्रती असावी.
मला
बरं, मगासपासून तुम्ही असं म्हणताय, की जॉनी लिव्हर यांचं नाव तुम्ही बऱ्याचदा घेतलत. कामानिमित्ताने ते बॉन्डिंग म्हणजे एक्झॅक्टली जॉनी बाई आणि तुमचं vijay patkar यांचं नातं नेमकं कसं आहे?
हो मी प्रामाणिकपणे सांगू, थोडंसं मोठेपणा वाटेल, तो मला खूप मानतो. त्याचं कारण असं की मी नाटक केलं होतं 10 बाय 10 नावाचं नाटक केलं होतं.
हं.
पहिल्या प्रयोगाला मी त्याला बोलवलं होतं.
हं.
तो आल्यानंतर बोलला, तू साला बहुत खतरनाक ॲक्टर आहे रे तू, बहुत खतरनाक ॲक्टर आहे तू. स्टेजवर तरी मी पहिल्यांदा बघितलं ना, असा सिनेमा बघितलं होतं त्याने, असं बारीक बारीक गोष्टी स्टेजला.
हं. गोष्ट बरोबर. हं.
आणि एवढं करून नंतर मी तिसरा प्रयोग होता ठाकरेला, त्याचा भाऊ आणि त्याची मुलगी आली होती जमी.
हं, हं.
आणि मला माहीत नाही. नाटक संपलं तेव्हा मला भेटायला आले. हा बोले, जॅमी बताया ना तू आई नहीं, पापा ने बोला कि कॉमेडी सीखनी है तो वो प्ले जाके देखना, और vijay patkar है, वो सुप्रिया है, वो प्रथमेश है, देखो क्या करते. नुसतं vijay patkar नाही, सुप्रिया पाटकर पण आहे, तो प्रथमेश परब पण आहे, जो देखो क्या टायमिंग है, कॉमेडी कॉमेडी सीखनी है ना, जाओ जाओ जाके देखो. आणि तेजाबपासून कसं झालं, मी राहिलं भेंडी बाजारात, तो ऑर्केस्ट्रामध्ये मिमिक्री करायचा, माझा मोठा भाऊ गिटार ऑर्केस्ट्रा वाजवायचा, थोडं ऑर्केस्ट्रावालं, मी का ऑर्केस्ट्रावाला नव्हतो पण
हं. हं. हां. पण ते घरचं कोणीतरी आहे ना, त्यामुळे ते आहे.
हां, मी त्याला सांगायचो, मैं घुटने पे बैठ के तुम्हारे मैंने पॉलिडोर ऑर्केस्ट्रा, मैंने तुम्हारा शो देखी है तुम्हारे.
हं.
अच्छा हाँ, फिर छिल गए घुटने.
<laughs>
ते मग पहिलं होतं ही आपली बिरादरी काय आपलं आहे असं ते.
हां, बरोबर.
आणि मग कॉमेडियन आणि हे असं करत करत मग ते, आणि मग सिनेमा म्हटल्यानंतर आणि अजूनही तो ना फार झाला ना, पाटा इधर ना, पाटा इधर, अरे ऐसे ऐसे क्या क्या करू, क्या करू, क्या करने का, क्या करने का. म्हणजे हे मी नाही बोलत आहे, त्या चला हवा येऊ द्याच्या एका आमच्या सर्कसच्या त्याला प्रत्येकाबद्दल विचारलेले साबळेने, vijay patkar के बारे में आपका क्या ख्याल है?
हं. <chuckles>
बोलो दादा को तो जॉनी लीवर भी पूछते हैं क्या करने का, बस ये एक ही वर्ड में बोल सकता हूँ, असं तो म्हणाला. बरं वाटलं.
कोण, कोण? असं हां.
रोहित शेट्टी म्हणाला, निलेश साबळे विचारलं vijay patkar, दादा को भी पूछते हैं, जॉनी लीवर पूछते हैं मैं अभी क्या करने का.
रोहित शेट्टी. हां, हां. रोहित Shetty.
हा आता मोठेपणा मी करून घेतला तर आता हे वय नाही माझं, फ्लॅटर होऊन वयाचे माझं वय नाही आता, तिच्या पलीकडे गेलो मी.
बरोबर. बरोबर. <chuckles>
पण ते टिकवण्यासाठी जर आपल्याला कोण रिस्पेक्ट करत असेल तर ते टिकवायला पाहिजे.
बरोबर. पाहिजे. बरोबर.
मगाशी म्हटलं ते कॉमेडीमध्ये एक ते स्टँडर्ड टिकवायला पाहिजे.
हं. बरोबर.